ही काळी आई धनधान्य देई, ही काळी आई धनधान्य देई,
जोडते मनाची नाती आमची माती.
आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, माझं नाव राहुल ठाकूरदास चव्हाण. मी कृषि विज्ञान केंद्र यवतमाळ, डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला इथे विषय विशेषज्ञ कृषी अभियांत्रिकी म्हणून कार्यरत आहे. शेतकरी बंधूंनो, आपल्याला माहीतच आहे की शेतकऱ्यांसमोर आज दोन मोठी आव्हानं आहेत. एक म्हणजे हवामान बदल आणि दुसरं म्हणजे मजुरांची उपलब्धता. आणि या दोन्ही आव्हानावर जर आपल्याला मात करायचं असेल तर यांत्रिकीकरण करण्याशिवाय आपल्याला पर्याय नाही. आणि सद्यस्थितीमध्ये महाराष्ट्राची महाराष्ट्राची जर आपण स्थिती बघितली तर एक साठ ते सत्तर टक्क्यापर्यंत आपण यांत्रिकीकरणाकडे आता वळलेलो आहे. पण तरीही फवारणीसारखे जे विषय आहेत, कोळपणीसारखे जे विषय आहेत, डवरणीसारखे जे विषय आहेत, यामध्ये आपल्याला अजूनही मजुरांची आवश्यकता लागते. तर या आव्हानावर जर आपल्याला मात करायचं आहे तर नवीन तंत्रज्ञान आपल्याला जो उपलब्ध झाला आहे ते म्हणजे फवारणीसाठी ड्रोन. तर आपण सगळ्यांना माहीत आहे की ड्रोन ही संकल्पना एक पंधरा ते वीस वर्षापासून आपण सगळेजण बघतोय. लग्नामध्ये ड्रोनचा वापर फार मोठ्या प्रमाणावर शूटिंगसाठी होते. आता अशाच प्रकारचा एक ड्रोन आपण शेतामध्ये विविध कामांसाठी वापरणार आहोत आणि हे तंत्रज्ञान येणाऱ्या काळामध्ये शेतक शेतकऱ्यांच्या शेतामध्ये क्रांती घडून यांत्रिकीकरणाचा वापर वाढून आपण आपल्या उत्पादनामध्ये नक्कीच याच्यामुळे वाढ करून घेणार आहोत. तर ड्रोन हा जो विषय आहे हा शेतकऱ्यांना आता नवीन आहे आणि सध्या आपण बघतोय की शेतामध्ये शेतीतली जी वेगवेगळी कामं आहे त्यामधले सगळ्यात मुख्य काम आत्ताच्या परिस्थितीमध्ये हे फवारणी आहे. आणि या फवारणी करत असताना आपल्याला बऱ्याचशा अडचणी येतात, मजुरांची उपलब्धता नसते, पीक आपलं दाटलेलं असते, त्यामध्ये मजुरं जायला तयार होत नाही, मजुरांना औषधांवर खूप सारे रिॲक्शन येतात, त्यांच्या शरीरावर त्या औषधांचा परिणाम होतो आणि याच्यामध्ये लोकं बरेचदा दगावतातसुद्धा. मग ह्या तंत्रज्ञानाचा जर आपण वापर केला तर ह्या सगळ्या गोष्टींपासून आपण आपल्या शरीराला, आपल्या पिकाला आपण सुरक्षित ठेवू शकतो. इतकं चांगलं तंत्रज्ञान ड्रोनचं आपल्याला आता उपलब्ध झालेलं आहे. या ड्रोन तंत्रज्ञानाद्वारे आपण जेव्हा शेतामध्ये फवारणी करणार आहोत, या फवारणीमध्ये दहा लिटर टाकीमध्ये आपण एका एकराला जे औषध लागते ते औषध आपण त्याच्यामध्ये टाकतोय. भारतीय कृषी अनुसंधान परिषद न्यू दिल्ली यांनी याच्यावर मागच्या दोन तीन वर्षामध्ये संशोधन केलं आहे आणि त्यांच्या संशोधनातून असं निदर्शनात आलं आहे की ड्रोन तंत्रज्ञानाचा वापर करून जर आपण औषधं वापरली तर आपल्या औषधांमध्ये एक वीस ते तीस टक्क्यापर्यंत बचत होते. तसेच पाण्याची आपल्या नव्वद टक्के बचत होते, कारण की आपण जे पाणी वापरणार आहोत ते एका एकरासाठी फक्त दहा लिटर पाणी आपण वापरणार आहोत. आणि या तंत्रज्ञानामध्ये आपण सगळ्या प्रकारचे जे औषधं आहेत, जसं कीटकनाशक, बुरशीनाशक, विद्राव्य खते आणि नवीन तंत्रज्ञान जे आता आपल्या शेतकऱ्यांच्या हाती येऊ घातलेलं आहे ते म्हणजे नॅनो युरिया, हे पण आपण त्याच्यामध्ये वापरू शकतो. एकसारखी फवारणी होते, कमी वेळात फवारणी होते. सात मिनिटामध्ये एक एकरपर्यंत आपण फवारणी ॲटोमाइज पद्धतीने आपण या ड्रोनद्वारे आपल्याला करता येते आणि त्यामध्ये शेतकऱ्यांच्या किंवा त्या मजुराच्या अंगावर कुठल्याही प्रकारचं औषध लागत नाही. पिकाला औषध एकसारखं लागतं, एकसारखं ते औषध त्या झाडाला मिळतं आणि त्याच्यातून आपल्याला आपल्या पिकाची आरोग्याची काळजी घेता येते. ड्रोन तंत्रज्ञानाची सुरुवात भारतामध्ये दोन हजार एकोणीस वीसमध्ये टोळधाड जे असतात त्याचा अतिक्रमण राजस्थान आणि महाराष्ट्राचा काही भाग, मध्य प्रदेशचा काही भागमध्ये झाला होता आणि त्यावेळेस मग शासनाने पहिल्यांदा निर्णय घेतला की आपण ड्रोनद्वारे त्या टोळधाडीवर कंट्रोल करूया आणि त्यावेळेस भारतामध्ये सर्वप्रथम ड्रोनचा वापर कीटकांच्या कंट्रोलसाठी आपण केला आणि त्याच्यामध्ये आपल्याला सक्सेस मिळाला. मग तेव्हा भारत सरकारने ठरवलं की आता ड्रोनचा वापर आपण शेतीमध्ये चांगल्या प्रकारे करू शकतो आणि दोन हजार एकवीस ऑगस्टमध्ये ड्रोन रूल तयार झाले. ड्रोन रूलची आवश्यकता आपल्याला का बरं आहे, कारण की जेव्हा आपण एखादं नवीन तंत्रज्ञान वापरणार आहोत त्याच्यासाठी शासनाने नवीन रूल्स बनवले. हे गॅजेट्स त्याचं पब्लिश झालं ऑगस्टमध्ये आणि त्याच्यातनं ड्रोन रूल्स तयार झाले आणि हे ड्रोन रूल्सनुसार आपल्याला आता ड्रोन जे आहेत ते फवारणीसाठी वापरायचे आहेत. मग हे जेव्हा ड्रोन रूल्स तयार झाले, या ड्रोनमध्ये ड्रोन रूलमध्ये काही गोष्टी आपल्याला सांगण्यात आल्या की जो ड्रोन आहे तो टाईप सर्टिफाईड असला पाहिजे. टाईप सर्टिफाईड म्हणजे शासन मान्यता प्राप्त तो असला पाहिजे आणि दुसरं you I N त्याला असलं पाहिजे. You I N म्हणजे युनिक आयडेंटिटी नंबर या ड्रोनला असला पाहिजे. त्या ड्रोनचे कॅटेगरीज करण्यात आल्या. ड्रोनमध्ये नॅनो, मायक्रो, स्मॉल आणि मीडियम ह्या चार कॅटेगरीज करण्यात आल्या आणि या चार कॅटेगरीपैकी स्मॉल कॅटेगरीचा जो ड्रोन आहे ज्याचं वजन पंचवीस किलो पेलोडसहित, म्हणजे तो वजन जे उचलणार आहेत दहा किलोचं, हे पकडून पंचवीस किलोचा ड्रोन, स्मॉल कॅटेगरीचा ड्रोन हा फवारणीसाठी भारतीय कृषी अनुसंधान परिषद यांनी त्याच्या गाईडलाईन्स तयार केल्या आणि तो ड्रोन शेतकऱ्यांना फवारणीसाठी उपलब्ध करून दिला. तर हा जो दहा लिटर कॅपॅसिटीचा ड्रोन आहे याला प्रोपेलर्स असतात आणि हे प्रोपेलर्स त्या ड्रोनला ताकद देतात उडण्यासाठी आणि तो ड्रोन हवेमध्ये उडतो. तर आपण आता या ड्रोन तंत्रज्ञानाबद्दल माहिती करून घेऊयात. आपण इथे बघू शकता की हा दहा लिटर कॅपॅसिटी असलेला इथे ड्रोन आहे. दहा लिटर कॅपॅसिटी म्हणजे या ड्रोनला एक समोर टाकी दिलेली आहे, आपण बघतोय या टाकीमध्ये दहा लिटरपर्यंत आपलं पाणी आणि औषध त्याच्यात राहू शकतो. ड्रोन उडवण्यासाठी त्याला जी ऊर्जा लागते ती या बॅटरीमधनं त्याला मिळते. दोन साईडला त्याला दोन बॅटऱ्या लागतात आणि या बॅटऱ्यामधनं त्याला पॉवर मिळते. ज्यावेळेस ही पॉवर त्या बॅटऱ्यांना मिळत बॅटरीतून त्यांना मिळते, इथे सहा प्रोपेलर आहेत, आपण बघू शकतो. हा एक हेक्झाकॉप्टर आहे. हे सहा प्रोपेलर त्याला ऊर्जा देतात, हे बॅटरी त्याला या प्रोपेलरला ऊर्जा देते आणि हे प्रोपेलर फिरतात. हे प्रोपेलर फिरले की हवेचा दाब तयार होतो आणि हा ड्रोन वरती जातो. हा ड्रोन आपण वेगवेगळ्या कार्यासाठी वापरतोय, पण आता जसं सांगितलं की हा फवारणीचा ड्रोन आहे, तर याला फवारणीसाठी आपल्याला नोझल्स दिलेले आहेत. आपण बघू शकतो इथे या प्रोपेलरच्या खालीच त्याला नोझल्स आहेत. एक, दोन, तीन, चार नोझल त्याला दिलेले आहेत. या नोझल्समधनं स्प्रे खाली पडतो, त्या प्रोपेलरमुळे त्या स्प्रेवर दबाव पडतो आणि औषध शंभर टक्के त्या पिकाला योग्य रीतीने मिळतं. ही जी बॅटरी आहे ही बॅटरी ड्रोनला, एक स्मॉल कॅटेगरीचा ड्रोन जर बघितला तर वीस मिनिटापर्यंत त्याला आकाशामध्ये फवारणीसाठी उडवते आणि सात मिनिटामध्ये एक एकर इतकी फवारणी हा ड्रोन ॲटोमॅटिक पद्धतीने करू शकतो. ही त्याची क्षमता आहे. म्हणजे जेव्हा आपण त्याच्या दहा लिटरचं औषध टाकणार, तो आकाशामध्ये जाईल, त्याला आपल्याला शेत आपलं मोजून द्यायचं आहे आणि ॲटोमॅटिक पद्धतीने सात मिनिटामध्ये एक एकर तो फवारेल. जिथे त्याचं औषध संपलं त्या जागेवरनं तो परत येईल, त्याला परत लँड होऊ द्यायचा आहे, त्याच्यामध्ये औषध टाकायचं आहे, त्याला उडवायचं आहे आणि जिथनं औषध त्याचं संपलं तिथे परत जाऊन तो आपली फवारणी सुरू करेल. इतकं चांगलं तंत्रज्ञान आपल्याला आता उपलब्ध झालेलं आहे. सोबतच ही फवारणी करत असताना बरेचदा आपण बघतो की झाडं असतात शेतामध्ये, खंबे असतात, वायर्स असतात, तर हा ड्रोन कुणाला पण धडकू शकतो. तर जसं तुम्हाला सुरुवातीला सांगितलं की ड्रोन रूल्स जेव्हा बनले त्यावेळेस टाईप सर्टिफाईड आणि you I N drone असणं याच्यासाठी आवश्यक आहे की तो शासन मान्यता प्राप्त आहे. आणि आपण इथे बघू शकतो की याला शासन मान्यताप्राप्त ड्रोनला रडार दिलेले असतात. हे व्हाईट कलरचे रडार्स आहेत दोन्ही पण साईडला. तर याच्यासमोर कुठलाही ऑब्स्टॅकल आला, कुठलाही त्याला अडथळा आला तर तो ड्रोन पंधरा फुटाच्या आधीच तिथे थांबतो, तो त्याला जाऊन धडकत नाही. म्हणजे याच्यामध्ये जीविताची सोबतच त्या यंत्राची पण सुरक्षिततेची काळजी घेतलेली आहे. आणि त्याच्या मधात एखादं जर झाड असेल तर तो झाडला बायपास करतो आणि त्याच्या बाजूचा परिसर सोडून पुढे फवारणी चालू करतो आणि सात मिनिटामध्ये एक एकर इतकी चांगली फ इतकी फवारणी करून तो परत आपल्या जागेवर येतो. जसं आत्ता आपल्याला सांगितलं की या तंत्रज्ञानामध्ये आपल्याला नॅनो युरिया, विद्राव्य खतं यांचा वापर करायचा आहे. तर आपण बघू शकतो इथे नॅनो डी ए पीची एक बॉटल आहे. ही जी बॉटल आहे ही एका एकराची औषध याच्यात आहे. तर हे एका एकराचं औषध आपल्याला एका दोन ते तीन लिटरमध्ये द्रावण तयार करून घ्यायचं आहे आणि नंतर हे द्रावण आपल्याला या ड्रोनमध्ये टाकायचं आहे. आणि त्यानंतर या ड्रोनची कॅपॅसिटी जसं आपल्याला सांगितलं दहा लिटरची आहे, तर आपल्याला हे दहा लिटरपर्यंत त्याच्यात पाणी आपल्याला भरून घ्यायचं आहे. आपल्याला जेव्हा ड्रोनमध्ये पाणी वापरायचं आहे तर ते पाणी एकदम शुद्ध आणि ज्याचा पी एच सामू सहा ते सात असेल असं पाणी आपल्याला याच्यात टाकायचं आहे. द्रावण आपण आधी याच्यात टाकलेलं आहे आणि आता चांगलं पाणी याच्यातनं आपल्याला गाळून याच्या आतमध्ये आपल्याला टाकायचं आहे. ड्रोनच्या टाकीला साईडनी मार्किंग केलेली आहे, पाच लिटर, सहा लिटर, दहा लिटर. हा दहा लिटर कॅपॅसिटीचा ड्रोन आहे, तर आपल्याला पाणी दहा लिटरपर्यंत याच्यात आपल्याला पूर्ण टाकायचं आहे औषधासहित. आता आपण ड्रोन ॲटो मोडमध्ये उडवणार आहोत. आपण ड्रोन मॅप सेट केलेला आहे या रिमोटमध्ये त्याच्या जी सी एसमध्ये आणि आता तो ॲटो मोडमध्ये उडणार आहे. ड्रोननी आपली पोझिशन घेतलेली आहे आणि आता त्याला आपण ॲटो मोडमध्ये टाकणार आणि ॲटो मोडमध्ये तो स्प्रे चालू करणार. आता तो ॲटो मोडमध्ये स्प्रेइंग स्टार्ट करतोय. त्यांनी आपली पोझिशन घेतली, ज्याला तिथून शेत दिलं आणि त्याची स्प्रेइंग चालू झाली. आपण बघू शकतो की झाड हालत आहे, तर झाडाच्या खाली आणि वर दोन्हीकडे ते औषध चांगल्या प्रकारे त्या झाडाला लागतं. ॲटोमॅटिक तो आपली पोझिशन चेंज करतो, त्यावेळेस स्प्रेइंग बंद करतो. आपण बघतोय झाडाच्या दोन्ही बाजूला त्याचं औषध चांगल्या प्रकारे लागतंय आणि त्याची हाईट इतकी आहे की झाडाला कुठलंही नुकसान होत नाही, झाड परत रिगेन होतं, आपल्या पोझिशनला परत येतं. ॲटोमॅटिक मोडला सात ते आठ मिनिटामध्ये एक एकर तो फवारणी करतो आणि जसं त्याचं पाणी संपलं तर तो आपल्या जागेवर परत येतो.
आमची माती आमची माणसं.
हा ड्रोन वापरत असताना हा ड्रोन कोणीही उडू शकत नाही. शेतकरी बंधूंनो, या ड्रोनच्या शासनाने कॅटेगराईज केलेल्या आहेत. या कॅटेगरीमध्ये मायक्रो, नॅनो, स्मॉल आणि मीडियम हे ड्रोनची त्या कॅटेगरीज आहे. आणि यापैकी जे नॅनो ड्रोन असतात, जे आपण दोन किलोपेक्षा छोटे असतात, लग्नातले जे ड्रोन बघतो आपण ते दोन किलोपेक्षा छोटे असतात, तर याला उडवायला कुठली अडचण नाही. पण दोन किलोपेक्षा जे मोठे ड्रोन आहेत, स्मॉल कॅटेगरीतले, मीडियम कॅटेगरीतले, तर हे ड्रोन उडवत असताना त्याला सर्टिफाईड पायलटचं लायसन असणे आवश्यक आहे. हा ड्रोन कोणीही उडवू शकत नाही. सुरक्षेसाठी ही नियम आपल्याला शासनाने दिलेला आहे. मग हे आर टी पी ओ सेंटरला आपल्याला हे लायसन मिळते. R P T O centre, remote pilot training organisation हे भारताच्या विविध भागामध्ये उपलब्ध आहेत. इथे एक पाच दिवसाचं, सात दिवसाचं एक ड्रोन उडवण्याचं प्रशिक्षण ते आपल्याला देतात आणि त्यांच्याकडनं एक आपल्याला सर्टिफिकेट मिळते. ते ड्रोन पायलट सर्टिफिकेट जर असलं तरच आपल्याला तो ड्रोन उडवू शकतो. सोबतच ड्रोनचे उडवत असताना काही काळजी आपल्याला घ्यायची आहे. त्यासाठी भारत कृषी मंत्रालय यांनी एक नियमावली तयार केली आहे की जेव्हा ड्रोन आपण उडवणार उडवणार आहोत तर कुठले औषधं आपल्याला उड त्याच्यात टाकायचे आहे, किती हाईटवर आपल्याला ते उडवायचं आहे आणि उडवताना काय काय काळजी आपल्याला घ्यायची आहे. तर यामध्ये सध्याच्या स्थितीमध्ये जे औषधं C I B Central Institute Bureau of Insecticide Faridabad यांनी जे औषधं तयार केलेली आहेत, ज्याला मान्यता दिलेली आहेत, ते औषधं आपण नॅपसॅक स्प्रेयरनी जेवढं एका एकरासाठी वापरतो त्याच्या सत्तर ते ऐंशी टक्के आपण याच्यामध्ये आपल्याला ते वापरायचं आहे. त्या औषधांची यादी शासनाने जाहीर केलेली आहे, मिनिस्ट्री ऑफ ॲग्रिकल्चरनी ती आपल्याला उपलब्ध करून दिलेली आहे आणि तेच औषधं आपल्याला याच्यामध्ये वापरायचे आहे. सोबतच आपल्याला विद्राव्य खतं, नॅनो युरिया हे पण आपल्याला त्याच्यामध्ये वापरता येते, ते पण औषध आपल्याला उपलब्ध आता मार्केटमध्ये आहेत आणि ते आपल्याला वापरायचे आहेत. नंतर सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न येतो की फवारणी करत असताना ड्रोनला हाईट किती ठेवायची, पिकाच्या वरती किंवा जमिनीपेक्षा किती वरतं न्यायची. तर याच्यासाठी पण भारतीय कृषी मंत्रालय यांनी गाईडलाईन, कृषी अनुसंधान परिषद न्यू दिल्ली यांनी याच्यासाठी गाईडलाईन व नियमावली तयार केलेली आहे की पिकांच्या अवस्थेनुसार, पिकांच्या स्टेजनुसार आपल्याला याची हाईट आपल्याला ठेवायची आहे. तर पीक जेव्हा छोटं असेल त्यावेळेस आपल्याला त्याची हाईट दीड ते दोन मीटरपर्यंत ठेवायची आहे आणि पीक जेव्हा मोठं असेल तर तेव्हा आपण दोन मीटर हाईट म्हणजे जवळपास सहा फूट जमिनीपासनं आणि पिकाच्या चार ते पाच फूटवरती आपल्याला ते हाईट त्याची आपल्याला ठेवायची आहे, जेणेकरून ते औषध जे आहे ते योग्यरित्या त्या पिकाला लागेल. ड्रोन जेव्हा स्प्रे करतो त्यावेळेस तो नऊ फुटाचा म्हणजे तीन मीटर एका वेळेसचा एक पट्टा घेतो आणि स्प्रे करत जातो. तर इतकं आपल्याला त्या पिकाच्या वरती अंतर ठेवायचं आहे. सद्यस्थितीमध्ये नवीन तंत्रज्ञान आहे, बऱ्याचशा गोष्टी अजून संशोधनात आहेत, पाईपलाईन आहेत, पण शासनाने मागच्या दोन वर्षामध्ये याच्यावर बरेचसं संशोधन केलं आणि प्रायमरी म्हणजे जेव्हा आपला जो स्पेसिफिक स संशोधन नाही तर प्रायमरी संशोधन आपल्याजवळ जेव्हा उपलब्ध आहे तर यामध्ये आपण आपल्या भागातील विदर्भातील मुख्य पिके जी आहेत कापूस, सोयाबीन, काही भागामध्ये ऊस आहे, तूर, उडीद, मूग या पिकांवर आपण ड्रोनद्वारे एकदम चांगल्या रीती आणि उत्कृष्टरित्या आपण त्याच्यावर फवारणी करत आहोत आणि जे औषधं आपल्याला मिनिस्ट्रीनी अवेलेबल करून दिले आहेत त्याच औषधांचा वापर आपल्याला ड्रोनमध्ये करावायचा आहे.
आमची माती आमची माणसं.
कृषी मंत्रालय भारत सरकार यांनी हा ड्रोन कृषी विज्ञान केंद्र यवतमाळ इथे दिलेला आहे. या ड्रोनचा मुख्य उद्देश आपल्याला या ड्रोनद्वारे शेतकऱ्यांमध्ये जनजागृती करणे, प्रात्यक्षिक घेणे आणि जितकल्या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना याचे प्रात्यक्षिकाद्वारे याचं महत्त्व आणि हे कसं फवारणी करतं याच्यासाठी आपण हा ड्रोन यवतमाळ जिल्ह्यामध्ये नेतो आणि तिथे शेतकऱ्यांना एक एकर दोन एकरवर फवारणी करून दाखवतो. पण शेतकऱ्यांचा एक नेहमीच प्रश्न आम्हाला असतो की सर, ही सेवा आम्हाला कशी उपलब्ध होईल किंवा हा ड्रोन कसा आम्हाला उपलब्ध होईल किंवा याची आम्हाला जर उपलब्धता करायची असेल तर आम्ही कोणाशी संपर्क करावा. तर जसं आपल्याला सांगितलं, नवीन तंत्रज्ञान आहे, आता याची ओळख शेतकऱ्यांना पडलेली आहे, याची माहिती शेतकऱ्यांना आता मिळालेली आहे. पण येणाऱ्या काळामध्ये आता भारत सरकारने काही ज्या संस्था आहेत, शासकीय संस्था आहेत, जसं इफको आपण बघू शकतो, त्यानंतर काही प्रायव्हेट एजन्सी आहेत, काही प्रायव्हेट कंपनीज आहेत, हे ड्रोन आता मार्केटमध्ये आपल्याला उपलब्ध करून देणार आहेत. शेतकऱ्यांनी या ड्रोनसाठी त्यांना एक साडेतीनशे चारशे साडेचारशे रुपयेपर्यंतचं एका एकरासाठीचं त्यांना आपल्याला भाडं द्यायचं आहे आणि आपल्या एक एकरची फवारणी त्याच्यातनं आपल्याला करून द्यायच्या आहेत. ह्या एजन्स्या आता हळूहळू मार्केटमध्ये येत आहेत आणि शेतकऱ्यांना त्यांची सेवा उपलब्ध करून देत आहेत. दुसरं, एखाद्या वैयक्तिक शेतकऱ्याला जर हा ड्रोन घ्यायचा असेल तर याच्यासाठी पण भारतीय कृषी मंत्रालय तसेच महाराष्ट्र शासन कृषी विभाग यांनी अनुदान घोषित केलेलं आहे. तर या अनुदानामध्ये ज्या एफ पी ओ आहेत, ज्या आपल्या फार्मर प्रोड्युसर कंपनी, शेतकरी उत्पादक कंपनी ज्या आहेत, त्या कंपनीतला पंच्याहत्तर टक्के सबसिडी याच्यामध्ये शासनाने घोषित केलेली आहे. त्यानंतर कोणी एखादा वैयक्तिक शेतकरी असेल ज्याच्याजवळ भरपूर क्षेत्र असेल, ज्याची ऐपत असेल की ज्याच्याजवळ साठ सत्तर एकरच्या वर क्षेत्र आहे, तर तो शेतकरी याला अप्लाय करू शकतो, याला अर्ज करू शकतो आणि त्या अर्जातनं त्याला पन्नास टक्केपर्यंत सबसिडी त्याच्यातनं त्याला उपलब्ध होईल. तसेच शासनाचा याच्यातनं मानस आहे की काही शेतकरी उद्योजक तयार झाले पाहिजेत, काही जे शेतकी पदवी घेतलेली आहेत, ज्यांनी कृषीचं शिक्षण घेतलं आहे, असे जर काही विद्यार्थी असेल तर यांना त्याच्यामधनं सबसिडी आहेत, ते पण त्याच्यातनं अप्लाय करू शकतात आणि एक चांगला व्यवसाय याच्यातनं तयार करू शकतात. हे जेव्हा आपल्याला शेतकऱ्यांना याची आवश्यकता आहे, यावेळेस जेव्हा हे उद्योजक हे मार्केटमध्ये मध्ये ड्रोन उपलब्ध करून देतील, शेतकऱ्यांना ड्रोन उपलब्ध करून देतील, त्यावेळेस एका दिवशी साधारणतः ज्या एजन्स्यात आता आम्ही जसं बघतोय उद्योजक जे काही तयार झाले आहेत ते आम्ही बघतोय की एक वीस एकर ते तीस एकरपर्यंत एका दिवशी चांगल्या प्रकारे ते फवारू शकता, कुठलेही अडथळा नसताना, आणि त्याच्यातनं एक दहा ते बारा हजार रुपये एका दिवशी त्याच्यातनं उत्पादन मिळू शकतो. ड्रोनचा कॉस्ट, बॅटरीची कॉस्ट जर आपण काढली तर याच्यातनं तो एक चार ते पाच हजार रुपये प्रतिदिवस एका सीझनमध्ये जर विचार केला तर एक तीन ते चार लाखाचा व्यवसाय याच्यातनं एखादा कृषी उद्योजक करू शकतो. इतकं चांगलं तंत्रज्ञान आता आपला जो उपलब्ध झालेला आहे.